महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. केज तालुक्यातील मस्साजोग येथील अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दोन कोटी रुपयांची खंडणी मागून त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याप्रकरणी सीआयडी कोठडीत असलेल्या विष्णू चाटेला शुक्रवारी दुपारी केज न्यायालयात हजर केलं. त्याला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश मुख्य न्यायाधीश एस व्ही पावसकर यांनी दिले आहेत. तर वाल्मिक कराड चौदा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीतच असणार आहे. मस्साजोग येथील सरपंच हत्या प्रकरणातील पुरवणी जबाबातून विष्णू चाटे याच्यासह सह आरोपी म्हणून या गुन्ह्यात नाव आहे. तर अकरा डिसेंबर रोजी अवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांच्या फिर्यादीवरून वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांविरुद्ध खंडणीचा गुन्हा केज पोलिसात नोंद झाला होता. दोन्ही प्रकरणांमध्ये चाटे आरोपी असला तरी त्याला खंडणीच्या गुन्ह्यात अटक करून न्यायालयीन प्रक्रिया पार पाडली आहे. दोन वेळा मिळून न्यायालयानं एकूण एकोणीस दिवस चाटेला पोलीस कोठडीत ठेवल्यानंतर शुक्रवारी दुपारी तीन वाजता त्याला केज न्यायालयात हजर करण्यात आलंय. सीआयडी आणि एसआयटीच्या अधिकाऱ्यांनी त्याला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याची मागणी केली आहे. मुख्य न्यायाधीश एस व्ही पावसकर यांनी त्याला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. दोन कोटी रुपयांची खंडणी मागून त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याप्रकरणी विष्णू चाटे याला न्यायालयीन कोठडी मिळाली असली तरी सीआयडी आणि एसआयटी अधिकाऱ्यांनी न्यायालयात अर्ज करून सरपंच हत्येप्रकरणी चौकशी करण्याकामी पुन्हा ताब्यात देण्यासाठी अर्ज केलाय. त्यामुळे चाटे याला न्यायालयाच्या आदेशावरून पुन्हा ताब्यात घेण्यात येणार आहे. सरपंच हत्येप्रकरणी त्याला शनिवारी पुन्हा केज न्यायालयात हजर केलं जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.